तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे आळूची आमटी किंवा तुम्ही आळूचं फतफदही म्हणू शकता. तर आता आळूची आमटी करत असताना आता आपल्याला कोणती पानं घ्यायची आहेत ते तुम्हाला मी इथे सांगते. तर ही जी पानं आहेत ही आपण वडीकरिता वापरतो, जे ब्राऊन डेट असतात तर ह्याची आपण वडी बनवतो, कारण ह्याला खाजरेपणा जास्त प्रमाणात असतो. त्याचबरोबर ही जी पानं मी इथे तुम्हाला दाखवते ही आहेत आमटीची पानं. ह्याला खाजरेपणा थोडा कमी असतो, खाजरेपणा असतो पण थोडा कमी असतो. ही अशी जी हिरवी पानं असतात ही आमटीची असतात, तर आपण हीच पानं आमटीकरिता वापरणार आहोत. तर इथे मी पानं आहेत ती स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत आणि डेटं जी कवळी आहेत त्यांना कापून त्यांच्या शेरा वगैरे काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी त्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणे मी भिजत ठेवले होते. त्यानंतर मी त्यामध्ये कणीस घालणार आहेत आणि आळूची पानं आहेत ते मी कापून घेतलेली आहेत. तर हे कापून घेतलेले जे देठ आहेत त्याच्यामध्ये मी मीठ घालून गरम पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी ठेवणार आहे, जेणेकरून ह्याला खाज असते तर ती थोडी कमी होण्याकरिता. तर आता पुढे आपल्याला जेवढ्या आपण इथे भाज्या घेतलेल्या आहेत ते सगळे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. दोन शिट्ट्या घेऊन आपल्याला संपूर्ण भाज्या आहेत ते शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये कणीस घातलेले आहेत. कणीस आहेत त्याचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. शेंगदाणे मी एक वाटी घेतलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आळूची पानं आहेत ती स्वच्छ धुवून बारीक चिरून मी यामध्ये घातलेली आहेत. त्यानंतर जे देठ आपण बारीक चिरून घेतले होते ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आणि यामध्ये मी आता एक ग्लास पाणी घालते. तर जे पाणी आपण ह्या भाजी शिजवण्याकरिता वापरणार आहोत तो आपल्याला फेकून न देता भाजी शिजवायलाच वापरायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही भाजी आहे ती दोन शिट्ट्या घेऊन कुकरला छान मस्त अशी शिजवून घ्यायची आहेत. थोडंसं मी शिजताना ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता दोन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी आहे ती छान शिजवून झालेली आहे. तर आता आपण फोडणी करणार आहोत या भाजीची. तर त्यासाठी आलं लसूण मिरची ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. फोडणीकरिता इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला, पाव चमचा जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे. फोडणी छान खमंग तडतडली की आपल्याला त्यामध्ये अद्रक आणि लसूण मिरचीची पेस्ट केली होती ती घालायची आहे आणि त्याचा वास जाईपर्यंत छान मस्त फोडणी आहे ती परतून घ्यायची आहे आपल्याला. फोडणी परतून झाली की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे घरगुती आगरी मसाला इथे मी घातलेला आहे. मसाला तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण शिजवून घेतलेली भाजी यामध्ये घालायची आहे. मिक्स करून घ्यायची आहे भाजी. आणि आता पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्टमेंट करू शकता, तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता ह्यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं आहे, जेणेकरून जी पा आळूची भाजी आहे ती घशाला खाजवते तर ती खाजवायला नको म्हणून. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपण ऑलरेडी भाजी शिजताना घातलेलं होतं तर चाखूनच घालायचं आहे. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. छान भाजी आहे ती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे.
एक उकळी काढल्यानंतर पाच मिनिटांनंतर छान मस्त आपली आळूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता. मस्त आपली चमचमीत आळूचं फतफतं तयार झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा पानं आणा, नक्की अशा प्रकारची भाजी बनवून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. धन्यवाद.